Hello, welcome to Komal Home Kitchens. आज घेऊन आले आहे मिनी ब्रेड पिझ्झा सँडविच. साहित्य बघूया. एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची घालून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मेयोनीज, टोमॅटो सॉस आणि चवीपुरतं ऑरेगानो घातलेले आहे. त्याच्यानंतर हे मिश्रण एकत्रितपणे चांगले मिक्स करून साईडला ठेवून घेतलेले आहे. आता काही ब्रेडचे पिझ्झाचे स्लाईस घेतलेले आहे आणि चारी बाजूने त्याच्या ज्या कडा आहेत त्या मी कट करून घेत आहेत. व्यवस्थित स्लाईसला आपल्याला पिझ्झा सॉस आहे तो प्रत्येक ब्रेडला असा व्यवस्थित लागेल असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. प्रत्येक स्लाईसला पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून झाल्यावरती त्याच्यावरती चीजचे स्लाईस ठेवून घेत आहे. चीजचे स्लाईस घातल्यावरती दुसरा ब्रेड आहे त्याच्यावरती आपण ठेवून घेऊया. आता त्याच्यावरती मिक्स केलेले जे पिझ्झा टॉपिंग्स आहे ते आपण ब्रेडवरती व्यवस्थितपणे लावून घेऊया. आता मी इथे प्रोसेस चीज यूज करत आहे. तुमच्याकडे दुसरे कुठले आवडीचे चीज असेल तर तुम्ही यूज करू शकता. आता एका तव्यावरती 1 चमचा तूप घालून त्याच्यावरती मी 2 मिनिटासाठी बेक करत आहे. चीज चांगले मेल्ट झाले की आपले mini bread pizza sandwich ready आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.